तुळजाईनगर वॉर्ड नंबर 9 अकुस पार्क येथील महापालिका ओपन स्पेस येथे योगा शेड व कंपाऊंड व्हॉल विकसित करणे कामाचा शुभारंभ आमदार इद्रिस नाईकवडी व जयश्री मदनभाऊ पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार नायकवडी म्हणाले, महापालिका क्षेत्रामध्ये विकास कामासाठी निधी कमी पडू देणार नाही, असे आश्वासन त्यांनी बोलताना दिले. यावेळी माजी नगरसेविका रोहिणी पाटील, माजी नगरसेवक संतोष पाटील, माजी नगरसेवक मनगो सरगर, माजी नगरसेवक विष्णू माने, सचिन सरगर, विश्वास माने, ऋतुजा माने आदी मान्यवर व असंख्य नागरिक उपस्थित होते.
झाला. त्या निधीमधून वॉर्ड क्रमांक 8 आणि वॉर्ड क्रमांक 9 मधील आज दोन उद्घाटन माननीय आमदार इद्रिसभाई नायकवडी व आमच्या नेत्या मातृतुल्य जयश्री वहिनी यांच्या हस्ते व उपस्थितीमध्ये, तसेच विष्णूजी माने, वीरेंद्रजी थोरात व या परिसरातील सर्वच तमाम माता बंधू भगिनी, नगरसेविका रोहिणीताई असू देत, सचिन सरगर असू देत, सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. मी प्रथमतः या परिसराच्या वतीने भिसे सरांना विनंती करतो, श्रीकांत पाटील सर, श्रीकांत पाटलांना विनंती करतो की आमदार माननीय इद्रिसभाई नायकवडी यांचं बुके देऊन त्यांनी स्वागत करावं.
नामदार अजितदादा पवार यांच्याकडे आम्ही थोडंसं बरेच वर्ष पाठपुरावा करत होतो की सांगली महापालिका क्षेत्राला थोडासा वेगळा निधी द्यावा, जेणेकरून थोडी विकास कामं व्यवस्थितपणानं गतिमान करता येतील आणि लोकांच्या आवश्यक गरजा पूर्ण करता येतील. आणि त्यास अनुसरून नामदार अजितदादांनी एक 50 कोटीचा निधी या ठिकाणी आम्हाला उपलब्ध करून दिला होता. तो निधी वापरत असताना कुठलाही दुजाभाव न ठेवता, कुठल्याही परिसराबद्दल दुजाभाव न ठेवता, कुठल्याही पक्षाबद्दल दुजाभाव न ठेवता काम करणारे जे जे नगरसेवक आहेत त्या सर्वांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी त्यांच्या वॉर्डातले रिक्वायरमेंट्स, त्यांच्या मागणी, लोकांच्या गरजेची कामं त्याची व्यवस्थितपणाने यादी बनवून त्यानुसार नियोजन करून आज आपण पाहतोय की या भागात तुळजाईनगरमधले परिसरातील रस्ते असतील किंवा हा ओपन स्पेस असेल, हे आपण आज डेव्हलप करतोय आणि त्याचा शुभारंभ आज करतोय. त्यासाठी माझ्यावर या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे आदरस्थान जयश्री वहिनी, या वॉर्डाचे नगरसेवक संतोष आणि रोहिणी, बाजूच्या वॉर्डाचे नगरसेवक आमचे विष्णू माने, माजी नगरसेवक वीरेंद्र आणि इतर सर्वच आपण मंडळी इथं उपस्थित आहोत. खऱ्या अर्थानं शासनाकडचा आलेला पैसा तो त्याचा विनियोग व्यवस्थित व्हावा हा त्यामागचा उद्देश आहे. केवळ कोणाला तरी सांभाळायचं आहे म्हणून कुठली कामं न काढता खरोखर लोकांच्या गरजेची कामं काय आहेत ते बघून ही यादी दोन वेळ बदलली गेली हेही सांगतो, कारण मी थोडंसं इथं नव्हतो, मी बाहेर होतो, पण माझं लक्ष असतं इथं. त्यामुळे कामांची यादी बघितल्यानंतर कुठली कामं आवश्यक आहेत, कुठली अनावश्यक आहे याचं त्या ठिकाणी चाळण करून मी त्या ठिकाणी ती कामं सिलेक्ट करून दिली आणि त्याला मान्यताही मिळाली. त्यामुळं येत्या काळातसुद्धा आणि आपल्याला एक्स्ट्रा फंड मिळू शकतो.
जर ही कामं व्यवस्थितपणाने एक 50 कोटीची ही जर पूर्णत्वाला आली की मग आपण दुसऱ्या टप्प्यासाठी म्हणून सुद्धा प्रयत्न करू. निश्चितपणानं त्यासाठी लागणाऱ्या आपल्या महापालिका क्षेत्रात निधी कुठं कमी पडू देणार नाही अशा पद्धतीचं आमचं त्या ठिकाणी नियोजन असेल. आता ऑलरेडी एक एक्स्ट्रा आमदार तुम्हाला दिला या महापालिका क्षेत्राला, तर माझ्या निधीवर काय फार डोळा ठेवू नका. माझा निधी महाराष्ट्रात सगळ्यांनाच हवा असतोय, कारण आमचं कार्यक्षेत्र महाराष्ट्र आहे. बाकीचे विधान परिषदवाल्यांचं कार्यक्षेत्र ते ते मतदारसंघ आहेत त्यांचे, पण आम्हाला महाराष्ट्र आहे आणि त्यात अल्पसंख्याकांचा एक विशेष भार माझ्याकडे दिलेला आहे. त्यामुळं तिथनंही असं नाही की तो निधी इथं खर्च होणारच नाही, तो निधीसुद्धा इथं आवश्यकतेप्रमाणे खर्च होईलच. सोबतच याबरोबरच आपण दुसऱ्या टप्प्यासाठी पण प्रयत्न करूया, त्याचा प्रस्तावही तयार करूया आणि आमदार अजितदादांच्याकडं आपण सगळेच मिळून एकदा गेलो आणि दादांच्याकडे शब्द टाकला तर दादा निश्चितपणानं दुसरा टप्पाही आपल्याला त्या ठिकाणी देतील अशी मला आशा आहे. या निमित्तानं आपल्या महापालिका क्षेत्राचा कायापालट होण्यासाठी मदत होईल. कायापालट होईलच एवढ्या पैशात असं नाही आहे, पण मदत होईल हे तर नक्की आहे. आणि असं होत होतच कामं पूर्णत्वाला जाणार आहेत. एकाच वेळेला जादूची कांडी फिरवल्यासारखं काय होणार नाही, पण सर्वांनी मिळून यासाठी प्रयत्न करणं आवश्यक.